पहाटेचे 4 वाजलेले. आलिशान बेडवर राजेश्वर आणि वृंदा निवांत झोपले होते. अचानक वृंदा घाबरून जागी झाली. तिच्या आवाजाने राजेश्वरने उठून तिला विचारले, काय झाले वृंदा? बडेजंग शाही बेडरूम, भिंतीवर क्लासिक पेंटिंग लावलेले, चार कोपऱ्यात मोठी इनडोअर झाडे लावलेली, सर्व ऐशआरामांनी सज्ज असलेली बेडरूम. ते पेंटिंग बघूनच असे वाटेल की ते लावणाऱ्यांची आवड किती क्लासिक असेल. नावही तसेच होते त्यांचे. राजेश्वर बारापात्रे, जोगेश्वरी आणि पंजाबराव बारापात्रेचा मुलगा. पंजाबराव जातिवंत श्रीमंत, परंतु स्वभाव कणखर असला तरी नाती जपणारा मायाळू माणूस. पण जोगेश्वरीचा रुबाब अजूनही कायम. वृंदा जोगेश्वरीची सून अजूनही त्यांच्या धाकात राहणारी. रात्री 12च्या सुमारास राजेश्वर आणि वृंदा झोपी गेले. राजेश्वरचे वय 50, पण रोमांस अजूनही कायम होता. वृंदासोबत वैवाहिक जीवन मजेत सुरू होते. वृंदा राजेश्वरपेक्षा 5 वर्षांनी लहान, म्हणजे 45 वर्षाची. तारुण्य जपून ठेवलेली वृंदा राजेश्वरची पतिव्रता होती. राजेश्वरलाही नेहमी त्यांची पत्नी सुंदर आणि त्यांना आवडेल अशी दिसलेली पाहिजे होती. तिच्या जास्तीत जास्त साड्या राजेश्वरच्याच आवडीच्या असायच्या. तिचे लांब केस नेहमी सोडलेलेच पाहिजे होते त्यांना. चेहऱ्यावर नेहमीच हास्य ठेवून असणारी वृंदा हृदयात एक मोठे दुःख घेऊन वावरायची. पण त्याची कुणालाच फिकीर नव्हती. राजेश्वरच्या पुढे ती कधीच गेली नाही. मनापासून त्याच्यावर प्रेम केले तिने आणि हा संसार सुखाचा केला. राजेश्वरही तिच्यावर प्रेम करायचा आणि तिच्या शब्दाला मान देत होता. इतके सुखी जीवन सुरू असतानाही वृंदाच्या मनात राजेश्वरसाठी एक कडवट आठवण होती. ती तिने तिच्या हृदयाच्या एका कप्प्यात बंद करून ठेवली होती. त्याच्या एका निर्णयाने तिच्या आयुष्यात काहीतरी कमी होती. पण वेळ मागे पडत गेली आणि वृंदाने त्या राजेश्वरच्या चुकीला आठवणे बंद केले. आता तिचे ते दुःख तिच्यापुरतेच राहिले होते, कारण राजेश्वर सर्व मागे टाकून समोर गेला होता. नेहमीप्रमाणे सकाळी 5:30 वाजता रोज राजेश्वर मॉर्निंग वॉक करायला जायचे. पन्नाशीतही धष्टपुष्ट शरीर कायम ठेवले होते. डोक्यावरचे केस पांढरे झाले होते खरे, पण विरळ मुळीच झाले नव्हते. नेहमी व्यवस्थित काळे करून घ्यायचे ते केस आणि वृंदालाही तितकेच मेंटेन राहायला सांगायचे. वृंदा अशी घाबरून झोपेतून जागी झाली बघून राजेश्वरने तिला विचारले, वृंदा काय झाले सांग बरं, किती घामाघूम झाली तू? थांब मी तुला पाणी देतो. राजेश्वरने एका हाताने जवळच टेबलावरची लाईटची बटन दाबत काळजीने वृंदाला म्हटले. वृंदाने घाम पुसला आणि पाणी पीत पीत म्हटले, अहो अजिंक्य, अजिंक्य आला होता माझ्या स्वप्नामध्ये. आज त्याचा वाढदिवस आहे ना? काय वृंदा तू पण, विसर ना आता त्याच गोष्टी. सर्व मागे राहिले आता आणि आपण समोर आलो. मला आठवण नको देत जाऊ त्या गोष्टीची. तोपर्यंत वृंदा भानावर आली. तिला तिची चूक कळाली की तिने काय मागितले राजेश्वरला.
सॉरी, अहो खरंच सॉरी. मला कळलेच नाही मी काय बोलून गेले झोपेत. बरं चल झोप आता. अजून एक तासाने मला उठव. हो. वृंदा पुन्हा झोपली. तिने डोळे मिटल्यावर राजेश्वर तिच्या त्या निरागस चेहऱ्याकडे बघून स्वतःला दोष देत होता. मीच दोषी आहे वृंदाचा. माझ्या एका चुकीच्या निर्णयामुळे वृंदाचे मातृत्व अधुरेच राहिले. कोण जाणे काय झाले होते मला की मी वृंदाच्या हट्टाला तिचा गुन्हा समजलो आणि तिला जन्मभराची शिक्षा दिली. अशी शिक्षा ज्याचा ती जाब विचारता विचारता 45 वर्षाची झाली. आता तरी मला तिच्या मनात काय आहे विचारायला पाहिजे. तिला बोलके करायला पाहिजे. नाहीतर जन्मभर भावना मनात दाबून ठेवेल ती. मला माहिती आहे ती झोपली नाही आहे आताही, पण माझ्या धाकाने नाटक करत आहे झोपण्याचे. तिचा ऊर दाटून आला असेल. एकदा आपल्या पोटच्या मुलाला छातीशी कवटाळून घ्यावे असे वाटत असेल तिला. आयुष्यभर माझ्या सुखाचा विचार केला तिने. मी जसे म्हटले तशीच राहिली एखाद्या बाहुलीसारखी. वरून माझी आई तिला कमी धाकात ठेवायची? तिच्या तालमीवर नाचत आली वृंदा, पण हसत राहिली माझ्यासाठी. आणि मी काय दिले तिला? तिचा मुलगाच हिरावून घेतला. लग्नाला 24 वर्ष झाली माझ्या. अजिंक्य 20 वर्षाचा झाला असेल. बरोबर आहे, आज त्याचा वाढदिवस म्हणून वृंदाला आठवण आली असेल त्याची. वृंदाच्या पायाची हालचाल सुरू होती. ती तिच्या पायाला साडीत दुमडू पाहत होती. हाताने गालावरचे ओघळणारे आसू पुसत होती. तिला वाटत असेल माझ्याकडे पाठ करून झोपल्याने मला कळत नाही ती रडत आहे ती. वृंदा, मला माहिती आहे तू झोपली नाही आहे. राजेश्वरने हाताने तिला स्वतःकडे वळवले. बोल काहीतरी, मला ऐकायचे आहे. काय आहे तुझ्या मनात? नाही, नको, झोपा तुम्ही, मला झोप नाही येत आहे. राजेश्वर उठून बसले. वृंदालाही उठवले. मग रडत का आहे मला सांग. आज सर्व ऐकेल मी तुझं. खरंच? खरंच ऐकाल तुम्ही माझं? हो. आज तो 20 वर्षाचा झाला असेल. आज घेऊन जा ना मला त्याच्याकडे. एकदा, फक्त एकदा तरी बघू द्या मला त्याला. खूप इच्छा होत आहे त्याला बघायची. वाटते मला अजिंक्यला भेटावं, त्याचा लाड करावा, त्याच्या गालावरून त्याच्या केसातून हात फिरवावा. मला प्लीज घेऊन जा ना यावेळेस अजिंक्यकडे. त्याला माझी ओळख करून द्या ना. त्याला सांगा मी त्याची सख्खी आई आहे. वृंदा काकुळतेने बोलत होती आणि राजेश्वर तिच्याकडे दयेने बघत होता. मी तुम्हाला काही मागितले का आजपर्यंत? पण आज एवढंच मागत आहे.
राजेश्वरला कळत होती तिची अजिंक्यबद्दलची माया, पण तो आता काहीच करू शकत नव्हता. कारण अजिंक्य वृंदाला आता आई स्वीकारणार नव्हता. अजिंक्यला आता त्याने कितीही म्हटले तरी तुझी आई वृंदा आहे आणि तो आपल्या आईला येऊन भेट, आमच्याजवळ येऊन राहा, तरी अजिंक्य ऐकणार नव्हता. कारण तो आता मोठा झाला होता. जेव्हापासून जन्मला तेव्हापासून तो आत्याकडेच राहायचा. त्याने त्याच्या आईच्या स्तनाचे दूधसुद्धा पिले नव्हते आणि त्याने त्याची आई पाहिली नव्हती. पण तो वृंदाला आई मानत नव्हता. त्यामुळे आता राजेश्वरने कितीही म्हटले त्याला चल घरी, तरी तो येणार नव्हता. त्याला जबाबदारसुद्धा राजेश्वरच होता. वृंदा, मला माफ कर. तुला माहिती आहे तो तुला आई मानत नाही. तो त्याच्या आत्यालाच आई म्हणतो. तिथे जाऊनही तुला दुःखच होईल. ठीक आहे, चालेल मला, पण त्याला बघू तर शकेल मी. आपण त्याच्यासाठी भेटवस्तू घेऊन जाऊ. वाटल्यास मी आईकडून परवानगी घेते, मग तर झाले, वृंदा म्हणाली. वृंदा, आता तू हे करत नको जाऊ. भरपूर वर्ष तू आईच्या दबावाखाली राहिली. आता छान मोकळी हो, आनंदात राहा. वृंदा राजेश्वरला म्हणाली, माझा आनंद अजिंक्य आहे. आपण आपल्या दोन्ही मुलींना तनू मनूला घेऊन जाऊ. राजेश्वरला तिला नाही म्हणणे अशक्य झाले होते. राजेश्वरने विचार केला, आज वृंदाची भेट करून द्यायला पाहिजे अजिंक्यसोबत मला. खरं तर मलाही सरोजकडे जायची इच्छा होत नाही. माझाच मुलगा अजिंक्य माझ्यापासून दूर केला. मीच तेव्हा चुकलो, त्यात ती तरी काय करणार? मला काय माहिती होते सरोज अशी बदलेल म्हणून. अजिंक्यचे उमदा व्यक्तिमत्व, पिळदार शरीर आणि त्याची बोलण्यातली पकड, तिला त्याला दूर करणे परवडणार नाही. तिचे राजकारण समोर न्यायला अजिंक्य योग्य वाटतो तिला. वृंदा पुन्हा राजेश्वरला म्हणाली, अहो ठरलं ना मग, जायचे का सरोजताईकडे? हो हो जाऊ, पण आता उठ, मला जायचे आहे वॉकिंगला. हो, तुम्ही तयारी करा, मी तुम्हाला मस्तपैकी कडक चहा बनवून देते. वृंदाच्या चेहऱ्यावर पसरलेले हसू बघून राजेश्वरला खूप चांगले वाटले आणि त्याने तिला मिठी मारली. काय करता राजेश्वर, हे वय आहे का तुमचं?
मग तू आहेस इतकी सुंदर. चला चला, उठा आता, मी पण लवकर तयारीला लागते. मग मी आईजवळ विषय काढत नाही, तुम्हीच काढा. मला भीती वाटते आईजवळ बोलायला. राजेश्वर वृंदाकडे बघून हसतो आणि म्हणतो, इतके वर्ष झाले तरी सासूला घाबरते. तसे काही नाही आहे, तुम्ही जा बरं लवकर. वृंदाला वेगळाच उत्साह चढला होता. अजिंक्यला आज राजेश्वर भेटायला घेऊन जाणार म्हणून खूप उत्साहात आली होती ती. तिने आपला लांब केसाचा जुडा बांधला आणि कामाला लागली. राजेश्वरने तिला म्हटले तर होते, मी अजिंक्यकडे तुला घेऊन जाणार, पण आता समोर काय होणार हे त्यालाच माहिती नव्हते.